डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार करताना दूरदृष्टीपणा दाखविला, म्हणूनच आज अल्पसंख्याक समुदायाच्या लोकांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये आरक्षण राहिले आहे. ते कसे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या भारतीय राज्यघटनेच्या मसुद्यात मुसलमान, भारतीय ख्रिश्चन आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अँग्लो भारतीय यांना राजकीय आरक्षणाची संवैधानिक तरतूद करण्यात आली होती. परंतु अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांना भारतीय राज्यघटनेमध्ये कोणतेही जातीनिहाय किंवा धार्मिक आरक्षण नको होते. त्यासाठी ते अट्टहासाला पेटले होते. म्हणून संविधान सभेच्या अल्पसंख्याक समितीत त्यांनी मुसलमान, शीख, भारतीय ख्रिश्चन यांना आपले संवैधानिक आरक्षण सोडण्यास राजी केले. फक्त बाबासाहेब आंबेडकरच ते आरक्षण सोडण्यास तयार झाले नाहीत. म्हणून पहिल्या 10 वर्षांसाठी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण देण्याची तरतूद संबंधित अनुच्छेदात करण्यात आली. हा दूरदर्शीपणा इतर अल्पसंख्याक समुदायाच्या प्रतिनिधींनी दाखवला नाही. जर त्यावेळी मुसलमान, शीख इत्यादी समुदायाच्या प्रतिनिधींनी त्यांचे राजकीय आरक्षण सोडले नसते तर आज त्यांना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण राहिले असते. परंतु मुसलमान, शीख, भारतीय ख्रिश्चन प्रतिनिधींनी दूरदर्शीपणा दाखविला नाही आणि ते आरक्षणास मुकले. या बाबतीत दैवदुर्विलास असा आहे की अल्पसंख्याक समाजांचे ते प्रतिनिधी संविधान सभेवर जातीय मतदारसंघातूनच निवडून आले होते. मुसलमान समाजाने आरक्षण सोडल्याचे एक कारण असेही आहे की मुसलमान समाज त्यावेळी सामाजिक प्रभुत्व असलेली जमात किंवा अल्पसंख्याक समाज होता आणि त्यांच्या नेत्यांना असे कधीही वाटले नाही की त्यांचा भविष्यात दुजाभाव करण्यात येईल आणि त्यांच्यावर वर्चस्व गाजवण्यात येईल.